जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, जय महाराष्ट्र. आज तुफान गर्दी दिसते. अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच. नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच. कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे, ढोंग. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. सगळा पैशांचा खेळ. पण आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच हेच भाजपवाले. हिंदुत्व ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही. अरे हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावली जात आहे, जाती पोट जातीत मारामाऱ्या लावून मजा बघताय. पण एक गोष्ट ठासून सांगतो, तुमचे शंभर बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही.